नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. पाऊस जोरात झाला की मराठवाड्यातील धाराशिव, लातूर या जिल्ह्यात ऊस लागवडीचं प्रमाण वाढतं. ऊस लागवड वाढली की मग ऊस कुठल्या कारखान्याला घालायचा, कुठला कारखाना ऊस लवकर नेईल, याचं शेतकरी वर्ग त्या याच्यात मग्न झालेला असतो. आणि ज्यावेळेस तो कारखान्याचा, साखर कारखान्याचा प्रोग्राम येतो, त्यात आपल्या ऊसाच्या तोडीचं ही असतं. मग ऊस तोडण्यासाठी ऊसतोड कामगार येतात. मग तिथून मग खऱ्या अर्थानं शेतकऱ्याचं ही <clears throat> आता लवकरात लवकर ऊस जाईल आणि आपल्या बँक खात्यात कारखाना पैसे <clears throat> पाठवील <clears throat> या ह्याच्यात दिव्य स्वप्नात शेतकरी असतो. पण ज्यावेळेस टोळी आपल्याच ऊसाच्या फडावर उतरते आणि ती मग पूजेसाठी अमुक अमुक ठेव, एवढं तुम्ही बक्षीस ठेवा असं म्हणायला लागते, त्यावेळेस मग शेतकऱ्यांना ऊस पिकं किती अवघड आणि सत्व परीक्षा घेणार आहे हे कळायला. तर आता हळूहळू कृषी क्षेत्रात पण बदल घडू लागले आहे आणि ऊस तोडणी यंत्र गेल्या 8-9 वर्षापासून <clears throat> आपल्या महाराष्ट्रात पण कुठं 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 दिसू लागले आहेत. आणि या सगळ्यात अग्रेसर आणि अग्रगण्य असं असणारा लातूर जिल्ह्यातील मांजरा परिवार आहे. मांजरा परिवाराच्या ताब्यात सध्या धाराशिव, लातूर आणि नांदेड जिल्ह्यात मिळून 10 साखर कारखाने आहेत. आणि या 10 साखर कारखान्यांना जे ऊस गाळप करायचं असतं त्यासाठी मोठ्या प्रमाणावर <clears throat> ऊसतोड कामगार लागतात आणि ऊसतोड कामगारांची समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालल्यामुळं आता <clears throat> Manjara परिवारानं ऊसतोड तोडणी यंत्रचा उपयोग ऊसतोडीसाठी सुरू केलेला असून नुकतंच या मांजरा परिवारातर्फे जी जगात नावाजलेली अशी CNH ही तशी बांधकाम क्षेत्रातली कंपनी, पण ती आता यंत्र बनवण्यात पण पुढं एक नंबरची कंपनी म्हणून सध्या ओळखली जाते. या CNH कंपनीकडून त्यांनी 117 ऊस तोडणी यंत्र आणि न्यू हॉलंड कंपनीचे जवळपास <clears throat> 234 ट्रॅक्टरची खरेदी केली आहे. या मेगा इव्हेंटला खास या यंत्राची आणि ट्रॅक्टरची डिलिव्हरी देण्यासाठी CNH कंपनीचे जागतिक प्रमुख असलेले गेरिट मार्क्स हे उपस्थित होते. तर CNH India या नावानं ही कंपनी भारतात तिचं रजिस्ट्रेशन आहे. या CNH इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी नरेंद्र मित्तल, <clears throat> Manjara परिवाराचे माजी आमदार धीरज Vilasrao Deshmukh हे एक पुण्यात एकत्र आले आणि मग इथं पुण्या येथे या ऊस तोडणी यंत्र आणि हॉलंडचं वितरण CNH कंपनीनं मांजरा परिवाराला केलं. मांजरा परिवार धाराशिव जिल्ह्यातही <clears throat> जो तुळजापूर तालुक्यातील मंगरूळ नजीक कंचेश्वर कारखाना आहे, तो कारखाना पण चालवतो. तर तिकडं <clears throat> Dharashiv आणि लातूर जिल्ह्याच्या सीमेवर नितळी येथील <clears throat> विकास कारखाना आहे. अगदी लातूर शहरानजीक Vilasrao Deshmukh Manjara सहकारी साखर कारखाना आहे, जागृती आहे, पनगेश्वर आहे, मारुती महाराज आहे. असे एकूण 10 कारखाने <clears throat> या मांजरा परिवारातर्फे चालवले जातात. आणि ही <clears throat> ऊसतोडणी यंत्र आल्यामुळं आता तशी मजुराची समस्या मांजरा परिवाराला एवढी भेडसावणार नाही आणि ऊसाची तोड पण लवकर होईल आणि ऊस कारखान्यापर्यंत पण वेळेत पोहोचेल, वेळेत गाळप होईल, साखर उतारा जास्त मिळेल आणि कारखान्याबरोबरच शेतकऱ्यांची भरभराट होईल, असं एकूण चित्र आपल्याला दिसून येईल. आता बाकी कारखाने पण ऊस तोडणी यंत्रच खरेदी करण्याच्या किंवा आपल्याकडं जी लोक पूर्वी ऊस पुरवठा, ऊस तोड मजूर पुरवठा गुत्तेदार होते, त्यांना ऊस तोडणी यंत्र घेऊन देण्याचं सध्या प्रयत्न त्यांचे हे चालू आहे. आणि काही दिवसातच संपूर्ण महाराष्ट्रात ऊस तोडणी यंत्राद्वारेच ऊसाची तोडणी होईल असं चित्र चांगलं असेल, परंतु ऊस तोडणी यंत्राला एकावेळी एका शेतकऱ्याच्या फडात ते उतरलं तर किती एकर ऊस तिथं लागतो ह्याचंही सर्व गणित बघून मग पुढं मोठं ऊस तोडणी यंत्र घ्यायचं का छोटं, हे या यांत्रिकीकरणाच्या युगात कारखान्यांनी, ती ठेकेदारी करणाऱ्या त्या ग्रस्तांनी आणि शेतकऱ्यांनी ठरवायचं आहे. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी काल कळंब तालुक्यातील येरमाळा येथील आई येडेश्वरीच्या दरबारात हजेरी लावली. येडेश्वरी मंदिराच्या पायऱ्या चढून पालकमंत्री मंदिरावर गेले. मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन त्यांनी शिवसेनेचे कळंब तालुक्यातील नेते अजित पिंगळे यांच्यासह आई येडेश्वरीचं दर्शन घेतलं, आई येडेश्वरीची मनोभावे पूजा केली आणि परत ते पायऱ्या उतरून खाली आले. येरमाळ्यातून पुढं जाताना मग ते अचानकपणे ते येरमाळा येथील बसस्थानकात थांबले. बसस्थानकाच्या कामाची त्यांनी पाहणी केली. तिथे उपस्थित असलेले ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी विविध सूचना केल्या. त्याचबरोबर बसस्थानकातील स्वच्छतागृहाची स्वच्छतेकडे कायम लक्ष राहू द्या अशीही सूचना केली आणि बसस्थानकात असलेल्या STने प्रवास करणाऱ्या प्रवाशांशी त्यांनी संवाद साधला. पार ठाणे जिल्ह्यातून निवडून येणारे, ठाणे आणि मुंबईचं हे असणारे, फार झालं तर आई एकविरा देवी किंवा आता पालकमंत्री झाल्यापासून येता जाता आई तुळजाभवानीचं दर्शन घेणाऱ्या पालकमंत्र्यांनी खास वेळ काढून आणि तेही दसरा म्हणजे नवरात्र महोत्सव सुरू होतोय त्याच्या अगदी तोंडावर येरमाळ्यात जाऊन आठवणीनं आई येडेश्वरीचं दर्शन घेतलं. या या त्यांच्या कृतीबद्दल येरमाळा आणि परिसरातील जनता त्यांच्या या कौतुक करत आहे.
मागास असा मराठवाडा कालच निजामाच्या म्हणजे हैदराबाद राज्यातून महाराष्ट्रात म्हणजे स्वतंत्र भारतात विलीन झालेला मराठवाड्याचा विकास तसा वेगानं होत असलेला दिसून येत नाही आहे. पण तरीही किमान जी एखादी योजना 25-30 वर्षापूर्वी सुरू झालेली असते ती 25-30 वर्षानं पूर्णत्वाला गेल्याचं पाहायला मिळत आहे. खासदार केशर काकू क्षीरसागर या कैलासवासी क्षीरसागर काकू या खासदार असताना त्यांनी त्यावेळी सभागृहात बीड हे रेल्वेच्या नकाशावर यावं अशी मागणी त्या करत असत. त्यांनी केलेल्या मागणीचा मग पुढं गोपीनाथराव मुंडे बीडचे खासदार झाल्यानंतर या प्रश्नाला खऱ्या अर्थानं चालना मिळाली आणि अहिल्यानगर म्हणजे पूर्वीचं अहमदनगर ते बीड आणि बीड ते परळी अशा रेल्वे मार्गाचा प्रस्ताव मंजूर झाला, त्याचं काम सुरू झालं आणि हे काम गेल्या जवळपास 15 वर्षापेक्षा जास्त काळापासून सुरूच होतं आणि ते काम आता अजूनही हा पूर्ण बीड ते अहिल्यानगर ते परळी मार्ग पूर्ण झालेला नाही, मात्र अहिल्यानगर ते तेलगाव इथपर्यंतचा रेल्वे मार्ग तयार झाला असून काल मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं औचित्य सांगतो महाराष्ट्राची रेल्वे खात्यानं अहिल्यानगर ते बीड अशी दररोज आठवड्यातून 6 दिवस डेमो रेल्वे चालवण्याचा निर्णय घेतला असून काल या पहिल्या रेल्वेला हिरवा झेंडा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, बीडचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री असणारे अजित पवार यांच्या हस्ते दाखवण्यात आला आणि बीडहूनही डेमो रेल्वे अहिल्यानगरकडे तिनं दुपारी काल प्रस्थान केलं. आता ही दररोज एक वेळेस डेमो रेल्वे अहिल्यानगर ते बीड आणि बीड ते अहिल्यानगर हा प्रवास करणार असून प्रवासी त्याचा लाभ घेतील हे मात्र निश्चित. अवघं 45 रुपये बीड ते अहिल्यानगर हे रेल्वेसाठी प्रवासी भाडे असणार असून या रेल्वेला बीडहून निघाल्यानंतर अहिल्यानगरला पोहोचायला 5 ते 5.5 तास लागणार आहे.
काय खरं.
तिकडे जा की, तिकडे जा पाण्यात तुझ्या शेतात.
मला वाहून लावती तिकडे. तिथं बघ मागे, तिथं त्या शेलोटी म्हणजे किती उचललंय तो.
दादा, काय होतं दादा? चाललाय सगळा. खडा आहे दादा इथं पुढे.
इथला डव काढ, इथला डव, पाणीचा डव.
सगळं निघालंय दादा.
डव, इथला डव.
गुरुवारपासून सुरू झालेला पाऊस आजपर्यंत पण चालूच आहे. आज सकाळी धाराशिव शहरात साधारण 6:45 ते 7च्या दरम्यान पाऊस सुरू झाला आणि तो 15-20 मिनटं हा पावसाचा मोठा सटकारा येऊन गेला. सध्या पाऊस थोडा थांबलेला आहे, पण वातावरण असं आहे की दिवसभरात तो कधीही बरसेल असंच आहे. आणि या सतत पडणाऱ्या पावसामुळं सर्व नद्या, नाले, ओढे यांना पूर आल्याचीच परिस्थिती आहे. पाणी आता शेतात म्हणजे मातीत जीर्ण कुठपर्यंत ते जीर्णही शक्य नाही. त्यामुळं हे भूपृष्ठावर पडणारं पाणी मग वाट मिळेल तसं पळतं आहे आणि त्या अचानक आलेल्या ह्या पाण्याच्या लोंढ्यानं अनेकांच्या शेतजमिनी खरडून जात आहेत, अनेक रस्ते वाहून जात आहेत आणि अनेक रस्त्यावरील पूल पण वाहून जात आहेत. जिल्ह्यातील सर्व मध्यम प्रकल्प पूर्ण भरले असून त्यांच्या दरवाजातून पाणी पात्रात खाली सोडलं जात आहे आणि खालची पण धरणं भरलेली असून आता जिल्ह्यात पाणी कुठं साठवून ठेवायचा हा प्रश्न आहे. आणि खरीप पिकं तर जवळपास 80% शेतकऱ्यांची खरीप पिकं आता हातून गेल्यातच जमा असून यावेळेस जो पीक विम्याचं हे होतं त्याच्यात असलेल्या जाचक अटीमुळं अनेक शेतकऱ्यांना पीक विमा ते भरूच शकले नाही, भरता आला नाही आणि त्यामुळं आता ह्या झालेल्या नुकसानीचा विमा शेतकऱ्यांच्या पदरात पडणार नाही आहे. त्यामुळं अतोनात असं नुकसान जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्यामुळं राज्य सरकारनं आता कुठलाही निकष न लावता सरसकट सर्व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आमदार कैलास घाडगे पाटील, आमदार राणा जगजित सिंह, खासदार ओमप्रकाश भूपालसिंह राजे निंबाळकर, आमदार प्रवीण स्वामी आणि विविध पक्षाचे जिल्हाप्रमुख आणि नेते मंडळी करत आहे. आणि या मागणीचा शासनानं गांभीर्यपूर्ण विचार करून शेतकऱ्यांच्या पदरात फूल नाही पण फुलाची पाकळी म्हणून काहीतरी अनुदान लवकरात लवकर द्यावं अशीच सर्व शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. आणि ती अपेक्षा देवाभाऊचं सरकार लवकरच पूर्ण करण्याची त्यांना आई तुळजाभवानी आणि आई येडेश्वरीनं सुबुद्धी देवो हीच मागणी आहे. आता आपण इथंच थांबूया. आपण आपल्या हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.